सांगली महापालिकेचा निकाल आता जाहीर झालेला आहे. पन प्रभाग क्रमांक पंधरामधून काँग्रेसचे चारही पॅनल निवडून आलेले आहेत. तर अ, सर्वप्रथम पहिली प्रतिक्रिया आपल्यासोबत देणार आहे. आपल्यासोबत विजयी उमेदवार आहेत. काय सांगाल, विजय झालेला आहे?
अतिशय आनंद आहे. सर्व कार्यकर्त्यांनी जी माझ्या अ, जे आमची ताकद म्हणून आमच्या मागं राहिलेत त्या कार्यकर्त्यांचा आणि मी मतदारांचा सर्वांचा मनापासून आभार मानतो. दिग्गज अ, विरोधात किती जरी दिग्गज नेते फिरले, माझ्यासाठी अ, सर्व माझे मतदार आणि नागरिक माझ्यासाठी सगळ्यात जास्त दिग्गज आहेत.
पॅनल निवडून आलेला आहे, काय सांगा? कसं
पॅनल हा माझ्या नागरिकांचा, माझ्या मतदारांचा माझ्यावर असणारा विश्वास आहे, आमच्यावर असणारा विश्वास आहे. चारीच्या चारी चांगल्या फरकानं हे अ, मा- आमचे नगरसेवक निवडून आले आहेत. सर्व नागरिकांचा अनेकदा मी आभार मानतो.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये नागरिकांना काय आव्हान केलं? विजय झालेला.
नागरिकांना आव्हान म्हणजे काय आहे, आता विकासात्मक काम यापुढं चारी नगरसेवकांकडून राहील आणि आणि काय नागरिकांचा मनापासून आभार मी मगाशी मानलायच.
कोण कोण पॅनलमध्ये निवडून आले तुमच्या?
आमच्या म मधून ओबीसी गटातून फिरोज पठाण, महिला ओबीसीमधून स्मिता यमगर आणि महिला ओपनमधून सोनल पाटील सावर्डेकर आणि ओपन गटातून मी.
तर हे ते प्रभाग क्रमांक पंधराचे उमेदवार मंगेश चव्हाण यांनी आताच अ, या मतदान केंद्रातून बाहेर पडलेलं आहे आणि जल्लोष केलेला आहे. अक्रम शेख, सांगली.